छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला. अरे, मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ असं म्हटले की जरांगे फॅक्टर फेल झाला, रात्री 3 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले, सभा घेतल्या.
अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? हा? मी सांत्वन भेटीला आलतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो. तुला काय कळत आहे का काही? मी कचा कसा सभा घेतल्या असत्या ना मग. मी 4 तारखेला म्हणजे पाठ 3 तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठंच जाणार नाही. मी राज्यात कुठे गेलो का? नाही गेलो. ठीक आहे, तुम्हाला आता होऊन गेलं, गोड बोलून मराठ्याचे मतं घेतले, ठीक आहे, उद्या आमचं आहे मग. हा, उद्या पुन्हा होणार आहे. हा, त्या टायमाला उद्या आमचं आहे मग, हे ध्यानात राहू द्या. आणि आता आलंय ना सरकार, उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे, ते सुद्धा आलेलं. आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत, लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मपलं हे काही काही येत, आमचा फॅक्टरी आमका आहे, तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून. हा, हे दुसऱ्याचे पाळणे लोटी दे कामा धामाचे. काय फॅक्टरी तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं. तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्यात निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते चार पाच टकोच्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं अमका अमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग काय गेला असतं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटायची सवय नाही, यांना पाळणे लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं, कोणी आला का पळाला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा. हा, पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी.